म्हणजे नागलीला पाच पाना झाली पाहिजेत. मग सगळं लोक तेथे येणं कांबड्या नाचत. वारा आला काय पाणी खळाळ झाडावर पडते. अशी आमच्याकडे बरीचशी गीते आहे, पण ते आता काय, आता त्याला जोड पाहिजे ना. बाबा, हे कांबड्याचा गाणा. वारा वाज पिंपळ खळाळ रे, इंदुरदेवाचे सत्रीवर पाणी सळाळ रे. इंदुरदेवाची लेक मोठी सुंदर कळा, डोळा रुळ रे डोळा परमळ, त दईत पेटला शेपटी रहला जांजो कांबड्या रे हो, दईत पेटला शेपटी रहला. म्हणजे डवऱ्यानी इडी केली, ती आखी ओढली आणि त्याचा शेपटी रहला ते टाकला, म्हणून त्याचा गाणं असा सांगत, जांदोजे जांजो कांबड्या, नंदईत पेटला शेपटी रहला जांजो कांबड्या. म्हणजे इडी आखी पेटली आणि त्याचा कोसा राहिला, त्याला सांगत शेपटी. अशी गाणी कांबड्यावर सांगायची, तसे नाचकाम करायचा. अशी आमच्याकडे बरीचशी गीते आहे, पण ते आता काय, आता त्याला जोड पाहिजे ना.